मी तर उठून गेले होते, बराच वेळ झालं, पण हे दोघं मस्त असे गाढ निवांत झोपलेले होते. माझी सकाळ तर ह्या दोघांना बघूनच होत असते. म्हणलं तुम्हाला हे दाखवा. आज होता उपवास आणि संक्रांतीच्या महिन्यामध्ये हे उपवास धरले जातात, तर तुम्ही पण धरतात का? हा उपवास दुपारी सोडवायचा असतो. त्यासाठी मी आज डाळबट्ट्या बनवलेल्या होत्या. पूर्ण डिटेल रेसिपी काही दाखवलेली नाही, कारण ह्या अगोदर बऱ्याच वेळा मी दाखवलेली आहे. आणि आज परत घरातली गोष्ट घेण्यासाठी जायचं आहे, तर ते म्हणजे काय, तर किचन स्टोरेजसाठी, म्हणजे किचनचं सामान ठेवण्यासाठी आम्हाला एक टेबल बनवून घ्यायचा होता ट्रॉलीसारखाच. तर हा टेबल बघितला पण खूप मोठा वाटला आणि आम्हाला जसं पाहिजे होतं ना तसं त्याच्यामध्ये काहीच नव्हतं. मग ह्याच पॅटर्नमध्ये पाहिजे होता, त्यांना सांगितलं, मग त्यांनी तसं आम्हाला बनवून द्यायचं सांगितलं आणि तेही दोन दिवसांनी देणार होते. आणि की यांना हा पाळणा एवढा आवडला ना, झोका तो काही उतरायचं नावच घेत नव्हता. त्याच्या चेहऱ्यावरचा हसू बघून <laughs> किती गोड वाटतंय ना, उतरायचं नाव तर काही घेतच नव्हता.
आमच्या साहेबांना झोका एवढा आवडला होता ना की
आणि जेव्हा त्याला उचलून घेतलं ना, असं रडायला लागला की मला तिथंच जाऊन बसायचं होतं. भरपूर आणखीन गोष्टी घ्यायच्या होत्या, त्यासाठी एवढा वेळ नव्हता की तिथेच बसून राहायचं. मग गेलो गादी घरमध्ये, रस्त्याने जात असतानाच मला दिसलेलं, तर तिथे आम्हाला रॉड घ्यायचा होता पडदे लावण्यासाठी. पडदे तर घेऊन आलेलो होतं, पण ते आणखीन काही लावलेलेच नव्हते, कारण रॉड आणलेला नव्हता. चार पाच दुकानं फिरले ना तर मग खरंच आपल्याला प्राईस समजत असते बरं का. सोसायटीच्या बाहेर एक दुकान आहे ना, हार्डवेअरचं आहे, म्हणजे सगळ्याच गोष्टी आहेत तिथं, पडदे पण आणि ते पण. तर तिथे पंचेचाळीस रुपये फूट असं सांगितलं होतं आम्हाला. आहो तर तिथेच निघाले होते घेण्यासाठी, पण म्हणलं चला इथे बघूया, तर इथे पंचवीस रुपये फूट असा भेटलेला, म्हणजे किती फरक ना. त्यामुळे चार दुकानं फिरलेच पाहिजे काही पण गोष्टी घेताना. मग घरी आलो आणि आहोंनी जेच पडदे लावण्यासाठी खिळे ठोकायला सुरुवात केली. तर कॉलम असल्यामुळे ना त्याच्यामध्ये खिळा जातच नव्हता, एवढी परेशानी झाली. आणि त्या मुलाने ना रॉड पण व्यवस्थित कापून दिला नव्हता, थोडासा लहान मोठा झाला, त्यामुळे तोही येत नव्हता.
आंबट झालेला जीव घेऊन नकली स्माईल देणं चाललंय.
मग ड्रिल मशीनने खिळे पाडून घेतले आणि आहोंनी जुगाड असा केला की रॉडला फोल्ड करायचा प्रयत्न केला, पण ते काही त्यांच्याकडनं झालंच नाही. त्यानंतर आता एवढा सगळा पसारा झालेला होता ना, आणि त्याच्यामध्ये मला उपवास पण होता, मग सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर मग गेले भगर बनवण्यासाठी. आहोंसाठी काय करायचं नव्हतं स्वयंपाक, म्हणजे भगरच एक्स्ट्रा केली आणि सकाळचं जे डाळबट्टीचा स्वयंपाक केलेला होता ना तो पण होता, म्हणजे मी एक्स्ट्राच केलेला. आता संडेला तशीच करत आहे सध्या, कारण परत संध्याकाळी काय करत बसणार, त्याच्यामुळे आहोंना तर भगर आवडतेच, मग तीच थोडीशी एक्स्ट्रा करून घेते, म्हणजे तेही खातात. भगरची रेसिपी काही नाही, सोपी आहे. तेल गरम केलं, तेल किंवा तूप घ्या, मला तेलामध्येच आवडते. त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकल्या, शेंगदाण्याचा कूट टाकायचा भरपूर प्रमाणात, तुम्हाला हवा असलं तर बटाटा टाका, मला नाही आवडत त्यामुळे मी टाकत नाही. आणि मिरची आणि शेंगदाणे छान परतून झाले ना, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि मीठ टाकायचं आणि ते उकळी आल्यानंतर ना त्याच्यामध्ये भगर टाकून घ्यायची. आणि एकीकडे भगर होत होते आणि इकडे मग आमचा पडदे लावण्याचा कार्यक्रम चालू होता. हे तीन जे दिसत आहेत ना तुम्हाला पडदे पर पडदे हे डीमार्टमधनं घेऊन आलेलो आणि जे रेड कलरचे आहे ना ते जुनेच पडदे आहेत आमचे. तर म्हणलं ते फक्त क्रीम कलर लावल्याने एवढं काय उठून दिसत नव्हतं, त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन करून बघूया म्हणलं तर असं छान लुक आला ना. तुम्हाला कसं वाटलं आहे कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही नवरा बायको ना सगळं एकमेकांना प्रत्येक गोष्टीमध्ये साथ देत असतो. नवरा बायकोचं नातं हे असंच असतं ना, म्हणजे मी काही काम करत असले तर ते मला मदत करतात आणि ते काही करत असले तर मी त्यांना करते. त्यामुळे आम्हाला दोघांना दुसरं कोणाचीच गरज पडत नाही. आणि मग पडदे लावत होते तोपर्यंत माझी भगर पण इकडे छान अशी शिजून झालेली होती. मग लगेचच जेवायला वाढ वाढून घेतलं. फिक्कच वरण केलेलं होतं आज, कारण आहो बोलले की कियान आपल्यासोबत खाईल, त्याच्यामुळे काही तिखट टाकू नको, कारण तो आमच्या ताटातच खात असतो ना आणि माझ्या भाज्या थोड्याशे जास्तच तिखट असतात, त्यामुळे मग ठीक आहे म्हणलं आज फिक्कच वरण केलेलं. तसं आहोंना पण जास्त तिखट आवडत नाही, पण मला एवढं स्पायसी आवडतं ना, पहिल्यापासूनच सवय होती. <laughs> माहेरी पण खूप म्हणजे तिखट ठेचा मिरच्या तर रोजच असतात, ते म्हणजे भाजी तिखट असते आणि तरी त्याच्यासोबत ते तोंडी लावायला म्हणून असतंच. त्यानंतर मस्त अशा बट्ट्या आणि गाजराचा हलवा, शेंगदाण्याची चटणी असा आहोंसाठी ताट वाढून घेतलेलं आणि माझा कियान पण तेच खाणार होता. आमच्यासोबत जेवणाची त्याला सवय पडलेली आहे, त्यामुळे तो आमच्यासोबत पोटभर जेवण करून घेत असतो.
लहान मुलं जेवताना नखरे
करतात, पण आपल्यासोबत बसून जेवायची सवय लावली ना ते बरोबर खातात, त्यामुळे मोबाईल दाखवून टी व्ही दाखवून असं काही जेवण करण्याची गरज पण पडत नाही. जेवण झालं, सगळं ताट वगैरे उचललं, झाडून काढलं आणि त्यानंतर मग घेतली भांडे घासण्यासाठी आणि निवांतमध्ये पाणी पिऊन घेतले भांडे.
भांडी घासून धुवून झाली माझी. त्यानंतर
नंतर उद्याची तयारी करायची म्हणून भेंड्या ह्या रात्रीच धुवून ठेवत असते मी आणि त्याला पाच मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या बरं का, कारण त्याच्यावरची धूळ ही लगेच निघून जात नाही. पाच मिनटं भिजत ठेवली की त्या धूळ निघून जाते आणि भेंड्या स्वच्छ होतात. त्यानंतर मग चाळणीमध्ये टाकून ठेवते, म्हणजे सकाळी त्याला पुसण्याची गरज पडत नाही.
आणि भाजी चिकट होत नाही. तर मंडळी.
आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.